भावांनो, आज आलेला आहे आपल्या इथं, म्हणजे आपली ती कॉलेज नाही का, आणि कॉलेजच्या जवळ गोल्डन लीफ रिसॉर्ट आणि इथं आलेला आहे देव मामलेदार. तर आपण बघू थोड्या वेळातच. तर भावांनो, तुमचा भाऊ अजून पण कॉलेजवर घरी गेलेला नाही. तुम्ही बघू शकता आपली बॅग वगैरे आहे आणि हा मित्र पण आहे. तर आता आपण बघणार आहे देव मामलेदार बँड कसा वाजतोय, काय वाजतोय, फर्स्ट टाइम बघतोय. तर तुम्ही पण आनंद घ्या, ठीक आहे. तर भेटू आपण नंतर, बाय बाय, सी यू. तिकडं समोर बग्गी वगैरे आली आणि ते मुलं पण आहेत, नाचण्यासाठीच वाटतंय की नाही. तर आपण बघू थोड्या वेळातच, हे की नाही. हो, यहाँ पे गोल्डन लीफ के पास आता लग्न आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम VIP लोक आलेत. थोडे दिवसात आपण पण बनणार आहेत आणि आता हे लग्नाचा कार्यक्रम बघू आता आपण थोड्या वेळातच.
लालवाणी मोती दावे म्हणून नाहीतर देवा देवा मी जातो दूर. हा ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साध घालती पुन्हा नव्याने ही रक्ताची माती. उधा उधा आईचा उधा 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 उधा.
प्रिन्स आरडी थोडा शांततेत आहे आता, शांतता संयम कार्यक्रम. हा या हो भाई, चांगले हायड्रोलिक बसणार आहे. भावांनो, गाडीला हायड्रोलिक झाले तेव्हा आपण मागच्या व्हिडिओला बघलो होतो, तर एकदम कमी झाले, ते आता जास्त झाले. भावांनो, हे दोघी नवरा बायको. रमा भाऊ आता आपल्या बँडवरती उपस्थित झाले, तर आता गाणं चालू करतील. भावांनो, आता माईक टेस्टिंग चालू आहे.
Check sound.
Malhar म्हणे मुखियान धावे म्हणून नाहीतर मस्तानी मन रावसा, तुझं मना माझी रावसा. तो माझा दाद्या रडतो, माझा दाद्या र, माझा भाऊ र. तो माझा दाद्या रडतो गळ्यात पडून. तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. माझी सोन्याची बावनी मला चालली सोडून, सोन्याची बावनी मला चालली सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
एक नंबर झालाय. राजभाऊ काय बोलतोय का?
एक नंबर.
आता आपण चाललोय घरी. जे की आता आपला अनिकेत भाऊ गाडी ड्रायव्हर, ठीक आहे नाही?
अनिकेत भाऊ, अनिकेत भाऊ. रमा.
देव मामलेदार रमा भाऊ एक नंबर वाजलाय. तर आपण भेटू आता नंतर.
रमा भाऊचा जिगरी.
आणि आता आपण चाललोय घरी, ठीक आहे. तर आपला ब्लॉग आजचा इथं संपतो.
नाही, रमा भाऊचा जिगरी.
आपला ब्लॉग आजचा इथं संपतो मित्रांनो आणि आपण भेटू आता नंतर कॉलेजमध्ये. मीन्स आता आज हा जर नंतर ब्लॉग म्हणजे नंतर आपण काढणार. तर आता अंधार वगैरे झालंय, तर गुड नाईट. झोपा तुम्ही पण आणि आम्हाला पण झोपू द्या. ठीक आहे.
मित्राला भेटायला.
चला, भेटू मग नंतर. Bye bye, see you.
काय रे गोल्या?